नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपला बंटी राजपूत सर्जाबळी राजामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज शनिवार आहे 21 जानेवारी आणि उद्या रविवार आहे. तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील उद्या रविवार बाजार आहे. तर तुम्हाला येण्यासाठी एक व्हिडिओ बनवतोय मी. तर उद्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या किंवा कुठल्या कुठल्या जातीच्या बैलजोड्या येतील म्हणून मी बापू शंकर पारधी यांच्या दावणीवर आलेलो आहे. तर तुम्ही एवढे लांबून येणार आहेत मित्रांनो, ठीक आहे. तर बैलजोडी कशी राहणार आहे, तर आज संध्याकाळी 6 वाजता कंप्लीट 6 वाजून 10 मिनिटाला इथला व्हिडिओ येईल आणि मग तुम्ही बापू शंकर पारधी यांच्या दावणीवर या आणि तिथं बैलजोड्या बघा. तुम्हाला जशी बैलजोडी पाहिजे त्या प्रकारे तुम्हाला बैलजोडी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो, की कमेंट केल्यानंतर मला आनंद होतो की मी व्हिडिओ कसा बनवतो किंवा माहिती कशी देतो. माहिती तर पुरेपूर्ण देतो मित्रांनो, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत अशी ही माहिती देत असतो, कारण की मी बी शेतकरी आहे, मला पण समजतं मित्रांनो. आणि येण्याच्या अगोदर तुम्ही कधीही आलात तर बापू शंकर पारधी यांच्या दावणीवर हजेरी द्या, कारण की तिथे क्वालिटीच्या बैलजोड्या असतात आणि जी बोली बंधन होते मित्रांनो ती इमानदारीनेच होते. ठीक आहे मित्रांनो, न टाइमपास करताना मी तुम्हाला बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी. येताना उद्या या चोपड्याला, उद्या रविवार आहे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. ठीक आहे, तर बघू शकतात मित्रांनो आपण. ठीक आहे, हे बघा. तर आता हे चार बैलजोडे आहेत मित्रांनो, बघू शकतात आपण. निष्कर्ष करा, पायांवर निष्कर्ष करा. ठीक आहे, उद्या चोपड्याचा बैल बाजार आहे, बापू शंकर पारधी. येताना इथं हजेरी द्या, विजिट द्या, कारण की नवा माल आहे, एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जसं मनाला पटेल किंवा जसं आपल्याला शेतकरीला बैलजोडी लागते मित्रांनो, त्या पद्धतीने त्यांनी त्या मेल्यामधून बैलजोड्या आणलेल्या आहेत पारखून. ठीक आहे, हे बघा, पायांवर निष्कर्ष करा मित्रांनो. तर बघू शकतात मित्रांनो आपण. ठीक आहे, हे बघा, फेस चेहरा पण एकदम भारी आहे मित्रांनो. आता आपण यांची माहिती घेऊ. ठीक आहे, रामकृष्ण हरी बबलू दादा.
रामकृष्ण हरी.
बरं, किती बैल जोडे आणले दादा उद्यासाठी?
उद्यासाठी आपल्याकडे 15-16 बैल आहे.
15-16 बैल आहे. आणि हा आता नवा माल आणलेला आहे, 8 बैल जोडे आहेत. ठीक आहे, तरी हे किती दात आहेत दादा बबलू दादा?
हे सहा सहा आहे दोन्ही.
हे दोघे सहा सहा दात आहे आणि ते चार चार.
हे चार चार आहे.
बरं बरं, तर सर्व कामाला चालू शकतो.
सर्व कामाची गॅरंटी.
तर मित्रांनो बघू शकतात आपण, एकदम क्वालिटीच्या बैलजोड्या आहेत आणि तुम्हाला दादांनी दात पण सांगितलेले आहेत. पुढे लक्ष द्या. ठीक आहे, व्यवस्थित शांततेत व्हिडिओ बघा. आता शेल दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एक नंबर क्वालिटीचे आहेत. उद्या रविवार आहे, त्याच्यासाठी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, कारण की तुम्ही येताना कन्फ्यूज नको व्हायला पाहिजे की कोणत्या बाजाराला जायचं किंवा कुठे जायचं. ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस व्हिडिओ बघतो त्यावेळेस आपल्याला निश्चित होऊन जातं की बुवा आपण कुठे जायला पाहिजे. ठीक आहे. हे बघा, एक नंबर क्वालिटीचे आहेत आणि इथे एक नंबरचा भरोसा आहे मित्रांनो. जशी बोली बंधन होईल त्याच पद्धतीने तुम्हाला बैलजोडी दिली जाईल. ठीक आहे. हे बघा, तर सर्व कामाला चालू शकते आणि सर्व कामाची बोली बंधन राहील मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, अजून एक वेळेस दाखवतो. घाई गर्दी नाही आहे, कारण की बाजारात कसं असतं मित्रांनो, घाई गर्दी होऊन जाते. हे बघा, आता तुम्हाला पाठीच्या कणावर लक्ष द्या, तुम्हाला हाईट कशी पाहिजे किंवा कुठल्या पद्धतीने पाहिजे. हे दोन बैलजोडी टॉपची मित्रांनो, अजून एक आहे. ठीक आहे. हे बघा, चाल बघा, आता चालवर निरीक्षण करा. हे बघा,
गोंडे बघा मला.
त्याच्यानंतर शेपवर बी लक्ष द्या मित्रांनो. ठीक आहे. आणि आपल्याला जे पाहिजे, पाय सरळ पाहिजे, चारी बैलांची पाय एकदम सुतबन आहे मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, फेस चेहरा पण एकदम चांगला आहे. आपल्या दार शिवडेल अशी बैलजोडी आणतात बापू दादा ते. हे बघा, बघू शकतात मित्रांनो. आणि बेजोड ताकद सारखी दिसत आहेत. ताकदला काही कमी पडणार नाही मित्रांनो, अशी दिसत आहेत त्यांच्या चेहऱ्यावरून. ठीक आहे. त्याच्यानंतर आता त्यांची छाती बघा मित्रांनो, छातीवर पण असतं. हे बघा, मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला टाकतो मित्रांनो. तुम्ही प्रेम करतात किंवा व्हिडिओला लाईक करतात मित्रांनो. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर मला भेटा किंवा बापू दादांना भेटा. ठीक आहे. तर आता आपण त्यांची चाल बघू मित्रांनो. ठीक आहे. हे बघा,
हे तारी मायको चुतू तारी.
ठीक आहे, बघू शकतात मित्रांनो, चाल बघा, त्यांची पगडी बघा, एक नंबर आहे. हे बघा मित्रांनो, हा. कुठले जाते दादा ही?
ये नेमाडी, नेमाडी.
नेमाडी, नेमाडी जाते मित्रांनो.
सुरती लेंडी. सुरती सुरती.
एक नंबर आहे डायरेक्ट. हा, दात दाखव बरं. हा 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 हा. हे बघा, गरम आहे तर बस. बघू शकतात मित्रांनो.
हा.
नेमाडी सुरती येते, एकदम गरम आहे मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, हे चार चार आहेत.
चार चार आहे.
एक नंबर क्वालिटीचे आहेत मित्रांनो. बघू शकतात आपण. निष्कर्ष करा, म्हणजे येताना तुम्हाला नेमकं कुठे यायचंय आणि कुठे जायचंय कन्फ्युज नाही होणार. ठीक आहे. हे बघा, एक नंबर आहे. आता चेहऱ्यावर लक्ष द्या, पगडी म्हणजे पगडी आहे. ठीक आहे. हे बघा. मोबाईल नंबर सांगा बबलू दा.
80 80 15.
80 80 80 15.
68 35.
68 35. बापू दादांना विद्या नाही
नाही.
दे.
99 22. 72.
बापू दादांच्या आहे का?
हा.
हा, 99 22.
72.
72.
63 34.
63 34. तर बघू शकतात मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा. बांध दिले.
बंद.
हा, येईल बा. तर बघू शकतात मित्रांनो, आता ही दुसरी जोडी आहे. ठीक आहे.
हा तारी मायको भोसडो तारी.
हे बघा, चाल बघा मित्रांनो, एक नंबर चाल आहे. हे बघा मित्रांनो, चला अजून एक वेळेस लक्ष द्या. हात पायांवर एकदम सरळ आहेत. ठीक आहे. पाठीच्या कण्यात पण एकदम सरळ आहेत. फेस चेहरा पण चांगला आहे.
शांत बरं.
ठीक आहे. दात दाखवा दादा, दात बघू मित्रांनो आता. किती बघूया?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे, सहा सहा. सहा सहा दात आहेत मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, एकदम बेस्ट बैलजोडी आहे. हे बघा, ही कुठली जाते बबलू दादा?
ये सुरती, सुरती.
ही पण सुरती का? सुरती नागोर.
सुरती नागोर आहे, सुरती नागोर.
सुरती नागोर आहे मित्रांनो. ठीक आहे. हे बघा. एकदम बेस्ट बैलजोडी आहे.
उभरे.
उद्या तर डायरेक्ट बैल बाजार हा चोपड्याचा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक दिवस अगोदर व्हिडिओ बनवून टाकतोय. तर येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो आणि संपर्क करा. ठीक आहे. संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटाला आपला हा व्हिडिओ येत असतो सर्जाबळी राजावर. आणि एक विषय असा आहे मित्रांनो, मी ज्या दावणावरून व्हिडिओ बनवतो ती दावण एकदम इमानदारी आणि भरोशेची असते. इकडून तिकडून व्हिडिओ काढून टाकत नाही मित्रांनो, कारण की आपला शेतकरीचा जो पैसा आहे फार कष्टाचा आहे.
तर लक्षच ठेवून आपण सर्व काम करत असतो, तर तुम्ही पण सगळं लक्ष ठेवूनच काम करायचं. ठीक आहे.
त्या वावरातूनच आहे म्हणा व्हिडिओ. त्याच्या जोडी त्यांची बी शेती आहे म्हणा भाऊ.
आणि तर शेतकरी मित्रांनो, हे आपले बापू दादा आहेत. आता तुम्ही बघू शकतात त्यांना, हे त्यांची दावण आहे आणि त्यांची दावण ही शेतात आहे. हे समोरचं क्षेत्र आहे, खोटे बोलण्याचा काही विषय नाही मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे त्यांची दावण आहे. तर विषय असा असतो की शेतकरीला 1 रुपया गाड्याचा चाक एवढा दिसतो आणि त्याचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा एकदम छान बनतो आणि इमानदारीचाच बनतो मित्रांनो. ठीक आहे. तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव असतील, मी तर 2-3 वर्षापासून यूट्यूबवर आहे, पण तुम्ही शेतकरी चोपड्याला येऊन बापू दादांच्या दावणावर येऊन त्यांची बोलचाल किंवा बोलीबंधन हे तुम्हाला माहिती असेल. आणि हे आमचे बबलू दादा आहेत. ठीक आहे. तर यांची पण बोलचाल तशीच आहे, इमानदारीचीच आहे. कुठलाही प्रॉब्लेम जर आला तर सॉल्व्ह होईल आणि जर नाही राहिला तर त्याचा जबाबदार मी राहील मित्रांनो. तर विषय कसा असतो, आपल्याला जगामध्ये वावरायचं असतं किंवा जगामध्ये चालायचं असतं, त्याच्यामुळे इमानदारी ठेवावी लागते. आपण काही म्हणजे <clears throat> हे नाही आहेत. ठीक आहे, काही गोष्टी बोलता येत नाही मित्रांनो. तर बघू शकतात. तर बबलू दादा, मोबाईल नंबर द्या अजून एक वेळेस.
8080156835.
बरं, तर मित्रांनो संपर्क करा आणि व्यवहार करून घ्या तुम्ही, कारण की ही जर बैलजोडी मार्केटमध्ये गेली तर तुमच्या येण्याच्या अगोदर बैलजोडी दिली जाईल. तर आज संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटाला व्हिडिओ येईल आपला आणि तुम्ही त्यांच्याशी बोलचाल करा, व्यवहार तुम्हीच करा. माझा काही एक संबंध राहणार नाही, कारण की मी यूट्यूबर आहे. मी फक्त शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओ अशा जागी येऊन बनवतो की जी दावण इमानदारीची आहे किंवा जे व्यापारी दादा इमानदारीचे आहेत तिथूनच व्हिडिओ बनवले जातात आपले. ठीक आहे. आता पुढची बैलजोडी बघू मित्रांनो. तर ही एक जोडी मित्रांनो, अजून 5 जोड्या टॉपवर आहेत. ठीक आहे, बघू शकतात आपण. हे बघा, तर हे येऊ दे बाबलू दा. आहे. हा एक बघा मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, ही पण टॉपची बैलजोडी आहे. ठीक आहे. आता याच्यातनं तुम्हाला ज्या बैलजोड्या दाखवल्या आहेत मित्रांनो, त्याच्यातनं तुम्हाला कोणती पसंत पडते आणि ते बघा तुम्ही.
पाणी भरणार भाऊ. ऑफ चालू आहे तो भेटला लाईन नका.
ठीक आहे. हे बघा, फेस चेहरा एकदम भारी आहे, पगडी पण एकदम चांगली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पायांवर निरीक्षण द्या, आपल्याला पाय एकदम सरळ सूत पण पाहिजे. ठीक आहे. आता हे मागचे पाय बघा मित्रांनो, शेप पण एकदम सुंदर आहे, लांब लचक आहे. हे बघा, चाल म्हणजे बेफान आहे मित्रांनो या बैलजोडीचे. हा, तुम्ही तब्येतवर जाऊ नका तिच्या. हे बघा, त्याच्यानंतर पुढच्या पायांवर निरीक्षण करा.
त्याच्यानंतर छाती पण बघा मित्रांनो. बबलू दादा, हे किती दात आहे?
हे करदाते.
हे करदात आहेत का? बर, तर बघू शकतात मित्रांनो. हे बघा, या तुम्ही 100% उद्या मार्केटमध्ये नाराज होऊन जाणार नाही मित्रांनो. बापू शंकर पारधी यांची दावण भरोसेची आहे. अजून 4-5 वेळेस सांगतोय तुम्हाला, ठीक आहे.
चापरे.
आणि व्यवहार पण होऊन जाईल, काही टेन्शन नाही. कारण की विषय कसा असतो मित्रांनो, 100कडे बघून आपल्याला तरी पण बैलजोड्या भेटत नसतात. माझा एकच प्रयत्न असतो की आपल्या शेतकऱ्यांना वस्तू चांगली भेटायला पाहिजे. आणि माझी पण अशी इच्छा असते की बुवा <clears throat> आपला शेतकरी नाराज होऊन जायला नको आणि वस्तू चांगली भेटायला पाहिजे, ठीक आहे. तर एक बघा, एक नंबर बैल जोड्या आहेत, कुठलाही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा बोलीबंधनमध्ये फरक पडणार नाही किंवा लवाडी होणार नाही मित्रांनो, ठीक आहे. हे बघा, बघू शकतात मित्रांनो. हे बघा, एक नंबर बैलजोडी आहे, ठीक आहे. आपल्या दारशी वडेल अशीच बैलजोडी आहे आणि कामाला पण चांगले आहेत, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, अजून दोन वेळेस बघून घ्या, उद्या या मित्रांनो, ठीक आहे. हे बघा, राहिला विषय असा मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट करा, लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि संध्याकाळी तुम्ही रात्री केव्हाही बबलू दादा किंवा बापू दादांना कॉल केला तरी पण चालेल, अगोदरच व्यवहार करून घ्या. एक सांगण्याची भाषा माझी अशी आहे की उद्या रविवार आहे आणि चोपडा तालुक्यातील रविवारचा बाजार हा छान भरतो, सुंदर भरतो. आणि तुम्ही जर व्हिडिओवर बैलजोडी पाहिली आणि उद्या येतानाच जर ती विकली गेली तर मन नाराज होऊन जातं, ठीक आहे. हे बघा, हा किती चनक्ष बैल आहे, दोघी चनक्ष आहेत, ठीक आहे. येऊ द्या बबलू दादा पुढे आता.
हो हो. का ते कापी राहते बाया जावाले मग आता मस्त आता कहाणी ना.
हे बघा,
हा सीधा त्याच्यात कापतो सीधा कुंडा तुझ्या.
ठीक आहे. तर आता तुम्हाला स्टार्टिंगला ज्या बैलजोड्या दाखवल्या मित्रांनो, त्या आता गव्हाणात येऊन गेलेले आहेत. अजून एक वेळेस दाखवतो, ठीक आहे. हे बघा, त्याच्यानंतर ही आहे, हे बघा, एकदम बेस्ट बैलजोड्या आहेत मित्रांनो. हे बघा, तर बघू शकता. त्याच्यानंतर हा पण दाखवला तुम्हाला, तो एक दाखवला. ठीक आहे, बऱ्याचशा बैलजोड्या आहेत मित्रांनो, पण टॉपवर आता त्यांनी मेल्यामधून हे ज्या बैलजोड्या आणलेल्या आहेत मी त्या दाखवलेल्या आहेत. तर उद्या तुम्ही या, बापू दादांशी भेटा, बबलू दादांशी भेटा आणि व्यवहार झाला नाही झाला, मी जर दिसलो तर मला रामकृष्ण हरी तरी करा मित्रांनो. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओला आणि उद्या भेटू. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.